प्रेमाला गरज असते समजून घेण्याची.
प्रपोज कधी करणार आहेस? आज.
हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठरे. टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेले आहे मुंबईला. हो, नक्कीच मुंबईला आलेली आहे आणि ट्रेनने प्रवास करत आलेली आहे. आणि असेच दोन प्रवासी माझ्यासोबत आहेत जे 1 ऑगस्टला त्यांचा चित्रपट मुंबई लोकल हा प्रदर्शित होणार आहे. त्यानिमित्ताने त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. सगळ्यात आधी तर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Thank you so much. Thank you.
मला आधी ऐकायची आहे की नायगाव ते दादरची जी लव्ह स्टोरी ती काय आहे नेमकी?
खूप भारी आहे. खरं तर एक त्याच्यात ट्रेलरमध्ये एक डायलॉग आहे की माझी लव्ह स्टोरी 7:17ला सुरू होते आणि 8:18ला दादर लगेच संपते. सो एक तासाचा डेली सोप.
एक तासाचा डिले.
सो ते मला असं वाटतं की प्रत्येक मुंबईकरांना रिलेट होईल. आणि मला असं वाटतं की आम्ही तितकंच रिअल ठेवण्याचा प्रयत्न केला आहे सिनेमा, जितका रिअल तो 2004मध्ये होता. सो ॲक्च्युली रिअल स्टोरी आहे. सो त्याच्यामुळे आम्ही फोकस केलं की जास्तीत जास्त खरे डायलॉग्स, खरे व्हिज्युअल्स, खरी माणसं दिसतील याच्यावर आमचा फोकस आहे. आणि तो नॉस्टॅल्जिया लोकांना नक्की येईल.
ही एक हलकी फुलकी लव्ह स्टोरी तर आपण आहेच. एक तासी, जसं तू आता सांगितलंस की एक तासी 7:17ची ट्रेन ते 8:18ची, हे त्याच्यात तुमचा हा प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या दोघांची फ्रेंडशिपही आम्हाला पाहायला मिळणार आहे.
लोकल
तर
आमच्या दोघांची ॲक्च्युली लव्ह स्टोरी आहे,
<laughs> ती चुकून लोकांना फ्रेंडशिप वाटते.
फ्रेंडशिप वाट <laughs>
मध्ये कशी दिसणार आहे आम्हाला ते?
नाही, माझ्या मते मित्र हे लव्ह स्टोरीमध्ये प्रेयसी इतकेच महत्वाचे असतात.
बरोबर आहे.
तर कारण की तेच वाट दाखवतात, वाट लावत नाही. <laughs> त्यामुळे तेच काम मी केलेलं आहे. प्रथमेशला वाट दाखवण्याचं वारंवार, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आणि आमची केमिस्ट्री तर काय, माझ्या मते ऑफस्क्रीन जी आमची केमिस्ट्री आहे त्याच्यामुळे ऑनस्क्रीन पण आम्हाला त्याचा खूप फायदा होतोच. जे आम्ही सीन्स जसे आम्ही बिल्ड करतो तसे माझ्या मते मी नेहमी म्हणतो की हा मी फार नशीबवान आहे, असा खूप चांगला को ऍक्टर मला मिळालेला आहे. कारण आम्ही सीन्स जेन्युइनली कसे फुलवता येतील.
ऑफ स्क्रीन, ऑन स्क्रीन तर आम्ही पाहिजे, ऑफ स्क्रीन कशी आहे तुमची केमिस्ट्री?
ऑफ स्क्रीन तर म्हणजे काय रे बघे.
कडकच.
असा एखादा किस्सा?
किस्सा किस्सा तर खूप आहे ॲक्च्युली.
हो, हे एवढे छोटे कांदे त्याचे, पण ह्यांनी खूपदा दिलाय मला कांदा.
<laughs> हो, वा वा वा.
हा.
आणि त्याच्यामुळे माझा वांदा झालेला आहे, पण ठीक आहे.
<laughs> मी तर तुझ्यासाठी पलंग ठेवलाय
ट्रेनने कधी ट्रॅव्हल केलंय दोघांनी?
मला <laughs> काय म्हणतो,
भाई.
तुम्ही दोघांनी ट्रेनने कधी ट्रॅव्हल केलंय एकत्र?
दोघांनी एकत्र नाही, एकत्र आम्ही असं नाही रे, आपण एकत्र फिरायला गेलोच नाही आम्ही दोघं.
फिरायला आपण खूप लांब नाही.
मग एकट्याने कधी केलंय का
हा, एकट्यानेच
हा, त्याने मुंबई लोकलमध्ये म्हणते,
मुंबई लोकल मध्ये?
लोकल मध्ये.
लोकलमध्ये, मुंबई लोकलमध्ये तर खूपदा प्रवास केलेला आहे आणि मजा पण केलेली आहे.
हो,
म्हणजे मला अजूनही आठवतं, आम्ही एकांकिकेला जेव्हा जायचो तेव्हा आता चर्चगेट साईडला, CST साईडला एकांकिका स्पर्धा असायची. आणि आम्ही पहिल्यांदा जेव्हा एकांकिका करत होतो तेव्हा INT नावाची एक कॉम्पिटिशन असायची मुंबईत, ती अजूनही चालू आहे. आणि ती सर्वोत्तम स्पर्धा असते. तर ती स्पर्धा जिंकणं हे आमच्या कॉलेजसाठी एक स्वप्न होतं. आणि तिकडे आम्ही ट्रेनने जायचो, ट्रेनने यायचो आणि ते पहिल्यांदा जेव्हा आम्ही जिंकलो तेव्हा त्याची ट्रॉफी जी होती सिल्वर कलरची, ती आमच्यासाठी खूप खूपच जवळची होती. आणि ती आम्ही, मला अजूनही आठवतं, आम्ही ट्रेनने ती आणत होतो आणि ती अशी ट्रेनमध्ये ती अशी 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 हलत होती, ती फार क्यूट दिसत होती. आणि ती असं वाटत होतं की आपण याच्यासाठी मेहनत केली होती आणि हे आपल्याला मिळतंय. सो ते कनेक्शन मुंबई लोकलचं मला वाटतं तिथून सुरू झालं की असं काहीतरी गोष्ट जी आपण लोक म्हणजे असं असतं ना, खूप एक्सपेन्सिव्ह गोष्ट असते जी जनरली लोक मुंबई लोकलने घेऊन येत नाही की नको नको लपव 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 लपव, आपण गाडीतनं जाऊया किंवा असं जाऊया.
घेऊन येत ना, बरोबर.
पण ती आमच्यासाठी इतकी एक्सपेन्सिव्ह आणि महत्वाची गोष्ट होती, ती आम्ही ट्रेनने घेऊन गेलो. सो ती मला असं वाटतं खूप जवळची आहे आमच्या.
वा. ट्रेनने आताच तुझ्या बोलण्यात आलं की तुम्ही ट्रेनने खूप वेळा ट्रॅव्हल तर केलेलाच आहे, त्यामुळे ट्रेनमध्ये असं कधी ग्रुप वगैरे झालाय का की त्याच्यात मजा मस्ती असते?
नाही, आमच्या ट्रेनमधला ग्रुप माझा नव्हता, कारण मी ट्रेनने रेग्युलर प्रवास नाही करायचो. पण एकांकी असा ग्रुप जेव्हा ट्रेनमध्ये जायचा तेव्हा ट्रेनच्या ग्रुपला कॉम्प्लेक्स यायचा की अरे हे कुठून आले, हे कोण आहेत ते जे जास्त मस्ती करतात आपल्यापेक्षा. सो ते त्यांना छळलेलं आहे आम्ही. सो त्याच्यामुळे ते आम्ही रेग्युलरली करायचो. म्हणजे जर आम्ही गेलो किंवा ट्रेकिंगला गेलो किंवा कुठे स्पर्धेला गेलो तर जाताना मस्ती नाही करायचो, पण येताना खूप मस्ती करायचो.
टीसीने कधी पकडलाय?
TCने तर पकडलंय मला खूपदा, कारण पैसेच नसायचे तिकीट काढायला, तर आम्ही गपचूप म्हणायचो हा म्हणजे तो ते वाचून समोसा खाऊया, वडापाव खाऊया, असं सगळे केलेलं आहे.
मग तसंच विदाऊट ट्रेन? ओ
पण एकदा दादरला पकडलं होतं, पण त्यांनी मला विशू म्हणून त्यांनी बालक पालक बघितला होता, तर त्यांनी मला त्याच्यासाठी सोडलं.
अच्छा, म्हणून सोडून दिला, बेनिफिट मिळाला तो.
आपण पुढचे तिकीट काढ म्हणून दिलं होतं की दादरपासून तरी पुढचं तिकीट काढा आणि जा.
ओके. माझा पुढचा प्रश्नच तो होता की आता जसं बालक पालक, त्याच्यानंतर 17, आता नुकताच 1760, गाडी नंबर 1760, त्याच्यानंतर टाइमपास यांसारखे मोठमोठे चित्रपट तू केलेत आणि त्याच्यानंतर आता मुंबई लोकल अशी एक साधी सिंपल अशी वाटणारी गोष्ट आहे, ती चूज करताना काय विचार केला होतास?
नाही, एकतर गोष्ट खरी असल्यामुळे ते रिलेटेबल झाली मला आणि टीम खूप भारी होती. म्हणजे अभिजित सर असतील, निलेश सर असतील, आता आमचा योगेश कोळी जो आहे त्याच्यावर मी ऑलरेडी काम केलेलं आहे, सुमित पाटील म्हणून आहे जो आमचा आर्ट डिरेक्टर आहे. आणि ही सगळी टीम मी ऐकल्यानंतर आणि हे सगळे ॲक्टर्स आहेत जे 101 आहेत, त्याच्यामुळे काही नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. आणि एक वेगळा बॅकग्राऊंड असलेली लव्ह स्टोरी मी केलेली नाही आहे. म्हणजे असं काहीतरी मुंबई लोकल बॅकग्राऊंड असणारी लव्ह स्टोरी जी आहे ती पहिल्यांदा मी करत होतो आणि त्याच्यामुळे मी म्हटलं की ही करायला पाहिजे आणि एक वेगळ्या प्रकारचा अप्रोच या कॅरेक्टरमध्ये ठेवला आहे.
ओके, बॅकग्राऊंड.
I hope की लोकांना तो आवडेल.
आता 1 ऑगस्टला तुमचा चित्रपट रिलीज होतोय, प्रमोशन तर खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आता नुकताच तुम्ही मुंबई लोकल मधून प्रवास करत सगळ्यांना हे केलंय, कसा होता तो एक्सपिरियन्स?
हो, अरे खूप भारी होता. लोक फार प्रेमाने भेटतात आपल्याला आणि हो, खूप वर्षांनी, खूप वर्षांनी आणि खूप मजा आली यार.
खूप वर्षांनी वाचलं असेल ना तू लोकलमध्ये?
म्हणजे लोकांना जेव्हा आम्ही ते जुने तिकीट देत होतो, म्हणजे मुंबई लोकलचं जे आम्ही तिकीट दिलेलं आहे ते ॲक्च्युली जुन्या तिकिटासारखं आम्ही ते छापलेलं आहे. ते जुनं तिकीट होतं त्यावेळेचं, तर त्याच्यावर आम्ही ते छापलं आणि त्यांना ते ते झालं की अरे हे आधीचं तिकीट आहे, असं तिकीट आहे, तसं तिकीट आहे.
ओके.
आणि ती म्हणजे थोडी थोडी गर्दी वाढत होती, पण आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केला की जास्तीत जास्त लोकांना तर द्यावं आणि ते आठवण ठेवतील आणि फॅमिलीला घेऊन सिनेमात जातील, सिनेमागृहात बघायला.
तुमचं एक सॉन्ग आहे आता तू भेटना पुन्हा, तो पण सध्या खूप व्हायरल आणि ट्रेंडिंग आहे, तर त्या गाण्याचं शूट कसं झालं त्याच्याबद्दल काय सांगशील?
शूट तर धमाल झालं. आमचे राहुल ठोंबरे होते कोरिओग्राफर आणि फारच धमाल, म्हणजे त्यांची जी हुक स्टेप आहे त्याची ती फार इंटरेस्टिंग आहे. सो ते मस्त असं असतं ना की हुक स्टेप चांगली असेल तर गाणं हिट होतं. सो ती हुक स्टेप खूप चांगली आहे आणि त्याच्यामुळे, आणि गाणं तर हर्षवर्धन बाबरेने फारच गोड गायलेलं आहे.
बरोबर आहे.
सो त्याच्यामुळे ते मला असं वाटतं की ते लोकांपर्यंत पोचतंय, पोचत राहील आणि ते वन ऑफ the काय म्हणूया, one of the best song राहील माझ्या आयुष्यातलं.
असं म्हणतात की प्रत्येक चित्रपटामध्ये एक कोणतरी असा असतो हिरोचा, हिरोईनचा, त्या दोघांना एकत्र मिळवण्यासाठी मित्र खूप महत्वाचा रोल प्ले करत असतो. ह्या चित्रपटात तो रोल तू प्ले केलेला आहेस, तर त्याबद्दल काय सांगशील? कशी होते एकंदरीत, तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
माझा एक्सपिरियन्स माझ्यासाठी थोडं वेगळं पात्र होतं हे, कारण तो आहे खरं तर भोजपुरी, तो युपीचा आहे, दर्शन यादव नाव आहे त्याचं, आणि तो आलाय मुंबईत, अनेक वर्ष मुंबईत राहतोय, त्यामुळे तो मराठीत बोलतोय.
ओके.
हा युपीचा माणूस मराठीतच बोलतो, <laughs>
बरोबर.
त्यामुळे ते तसं सगळी वेगळी मजा होती, एक वेगळा ॲक्सेंट, एक वेगळ्या प्रकारे मी मराठीला प्रोजेक्ट करणार आहे, त्यामुळे ती सगळी उत्सुकता होती. सो ते सगळं शोधण्यात आणि ते कॅरेक्टर बिल्ड करण्यात मला फार मजा आली. त्यात सहकलाकार माझे इतके प्रबळ सशक्त असे सहकलाकार असल्यामुळे ते कॅरेक्टर त्यांनीही मला खूप फुलवायला मदत केली. तेही मला सांगायचे वेगवेगळे शब्द की असं घेऊन बघ, तो टोन असा कर, ते कर. आणि एकंदर सगळे, पृथ्वी पण इतका हुशार अभिनेता आहे, त्यामुळे आम्ही तिघं माझ्या मते ज्या सीन्समध्ये आहोत ना, ते सीन मला परत परत बघावेसे वाटतात, कारण की ती आपली जी केमिस्ट्री दिसते ना, ती फारच गोड दिसते आणि जशी अपेक्षित होती आम्हाला त्या प्रकारे आम्हाला तरी ती दिसते.
जेल, हा.
त्यामुळे आम्ही खूप
म्हणजे कुठेही आम्ही लाऊड न करता एक सटल वेने, सटल पद्धतीने, आता बघा कसे पंचेस काढतो वगैरे असं न करता छान जसं रिअल झोन मध्ये खेळता येईल तसं आम्ही प्रयत्न तरी केलाय.
आता तुमच्या दोघांची ऑन स्क्रीन तर आम्ही केमिस्ट्री पाहणारच आहोत, ऑफ स्क्रीन पण केमिस्ट्री आहे असं तुमचं म्हणणं आहे. त्यामुळे सेटवर आल्यावर कधी असं आहे का की बाबा ही याची ही सिग्नेचर सवय आहेच आहे, हा आला की हा असतो, हे असतं, अशी कोणती एखादी सवय दोघांची?
हा म्हणजे आम्ही एकत्र जेव्हा कधी काम करतो तेव्हा आता एक डोर व्हॅनिटीचा ह्याचा असतो, एक डोर माझा असतो, एक डोर पृथ्वीकचा असतो.
तर आम्ही आल्यावर पहिलं काम हे करायचो की मधले सगळे दरवाजे उघडायचे.
<laughs>
अख्खी
पूर्ण एकत्र
एक व्हॅनिटी आमची
एक
एक
तिघांची.
व्हॅनिटी आमची. त्यामुळे ते that was the first thing we used to do.
मला असं वाटतं की नेहमी म्हणजे शूटिंगला त्याची गाडी कधी येते, माझी गाडी, आम्ही एकत्रच जातो शूटिंगला. म्हणजे आम्ही कधी असं वेगळं वेगळं जात नाही.
हो.
म्हणजे प्रीमियरला पण आम्ही एकत्रच आलो, सॉरी ट्रेलर लॉन्चला पण आम्ही एकत्रच आलो, प्रीमियरला पण आम्ही एकत्रच जातो सगळीकडे.
ट्रेलर लॉन्चला
हो.
आणि मनमीतचं एक सवय, मनमीत नेहमी वेळेवर येतो. म्हणजे नेहमी कधी काही झालं तरी मनमीत वेळेवरच असतो. त्याच्यामुळे माझी गाडी येऊन, हा नाही नाही, माझी गाडी येऊन थांबलेली असते, ऐक तरी, माझी गाडी येऊन तिकडे थांबलेली असते, मी असा फक्त उभा असतो आणि मनमीत एक 15-20 मिनिटांनी येतो.
मग लेट तुला होतं का?
तू वेळ चुकीची ऐकतोस.
हा, मी 6ची वेळ असेल ना तर मनमीतला सांगतो तू 4ला रेडी राहा, इतका
मी वेळ वेगळी देतो.
हो,
आदल्या दिवशी
लवकर येतो आदल्या दिवशी. आणि मनमीत जेव्हा येतो तेव्हा तो असा येतो, म्हणजे तो आधी नॉर्मल असतो, सोसायटीमधनं उतरतो असा नॉर्मल असतो. आणि माझी गाडी जेव्हा जवळ येते, म्हणजे जवळ दिसते त्याला, तेव्हा तो असा हा हा चल चल पत्या, हा हा चल पत्या, I love you, I love you, चल चल, असं करून एक ऍक्टिंग करून, हे त्याचं रिच्युअल आहे.
गाडीवर वगैरे आपटून.
म्हणजे हे माहित झालेलं आहे आता.
हा, म्हणजे मला माहिती आहे, मी माझ्या मेकअप आर्टिस्टला सांगतो की आता हा इथून उतरलेला असेल, आता हा ऍक्टिंग करणार, ह्या स्टेपला तो ऍक्टिंग करणार, हे मी ते सांगतो. तर मी याला खूपच ओळखतो, खूपच खूपच अति.
हो, एवढं चांगलं ओळखायला लागलेत आता.
हो.
प्रत्येक चित्रपट काहीतरी देऊन जातो, हा चित्रपट काय देऊन जातो?
मला असं वाटतं की हा चित्रपट तुम्हाला सरप्राईज करून जाईल आणि एक काहीतरी छोटीशी शिकवण आहे या सिनेमात, ते तुम्हाला नक्की मिळेल आणि इनडिरेक्ट आहे पण ती नक्कीच लोकांना आवडेल असं मला वाटतं. आणि एक प्रेम म्हणून जे लवकर आता जे जनरेशन आहे त्या जनरेशनला थोडंसं प्रेम, अबोल प्रेम कसं असतं हे दाखवणारा हा चित्रपट आहे.
नक्कीच तुमच्या पुढील चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि thank you, thank you so much.
Thank you so much, thank you so.